रोलिंग. साहेब, कोरटकरांना तब्बल एका महिन्यानंतर अटक झालेली आहे आणि कुठेतरी सत्ताधारीच त्याला वाचवत असल्याचा आरोप हे विरोधकांकडून आता केला जातोय.
प्रशांत कोरटकर यांना अटक झालेली आहे.
जोपर्यंत कोरटकर पकडले जात नव्हते, त्यांना मुद्दाम पकडलं जात नाही अशी बोंबाबोंब विरोधक करत होते. आता त्यांना पकडलेलं आहे तर त्यांना उशीर झाला अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करायचा आहे. सुरुवातीपासून आम्ही सांगत होतो की कोरटकरांच्या बाबतीमध्ये जो बाकीच्यांना न्याय आहे तोच कोरटकरांना न्याय आहे आणि म्हणून त्यांना तेलंगणामधनं माझ्या माहितीप्रमाणे पकडलं आणि त्यांना पकडल्यानंतर पोलिसांना जे कारवाई करायची ते त्यांच्यावर देखील करणार आहेत. परंतु कालपासून आपण सुरू झालेलं बघितलं की त्यांना उशिरा पकडलं, उशिरा पकडलं, ते कोणाच्या घरामध्ये राहायला होते, ते कोणाच्या कुठच्या नेत्याच्या घरामध्ये राहायला होते, पोलीस सगळे तपास करतायत. शेवटी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करेल, जो छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करेल, यांना आमच्या पक्षाची भूमिका ही स्पष्ट आहे की कुठेही म्हणजे पाठीशी घातलं जाणार नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलं होतं की अशा प्रवृत्तीला आम्ही थारा देणार नाही. शेवटी अटक झाली. आता अटक झाल्यानंतर उशीर का लागला? मला असं वाटतं की सारखं पोलिसांवर आक्षेप घेणं योग्य नाही. पोलिसांनी चांगल्या पद्धतीची कारवाई करून त्याला अटक केलेली आहे. इव्हन हायकोर्टामध्ये अटकपूर्व जामीन ज्या दिवशी होता त्याच दिवशी सकाळी त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळं पोलिसांनी केलेली कारवाई ही कोणाच्या दबावाला बळी पडून केलेली नाही आणि ती योग्य कारवाई केलेली आहे.
प्रशांत कोरटकर एक महिना गुंगारा देत होता पोलिसांना, मात्र त्यासाठी पोलिसांचं त्यांना सहकार्य असल्याचं समोर आलेलं आहे.
काँग्रेसने आरोप केला होता गडचिरोली मार्फत तो तेलंगणामध्ये.
संबंधित पोलीस अधिकारी नागपूरचे, त्यांची देखील चौकशी.
आर्थिक हितसंबंध असल्याचा आरोप.
नाही, यामध्ये जर अशा पद्धतीचं कुठं काही पाठीपुढं झालं असेल तर त्याच्यामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब लक्ष घालतील आणि अशा प्रवृत्तीला थारा देण्याचं जर कोण काम करत असेल त्याच्यावर देखील कारवाई होईल.
काँग्रेस नेत्याच्या घरीच कोरटकर सापडले अशी माहिती आता उघड झालेली आहे तेलंगणामधील, जे काँग्रेस पक्षात आहे.
नाही, आता काँग्रेस नेत्याच्या घरी ते जर सापडले असतील, त्यांना तिथं अटक झाली असेल तर महाविकास आघाडीच्या लोकांनी स्वतःचं आत्मचिंतन केलं पाहिजे. ही माहिती माझ्याकडे नाही आहे, पण तुम्ही सांगितलेल्या माहितीच्या आधारे मी सांगतो की जर काँग्रेसच्या नेत्याच्या घरी ते सापडले असतील तर एवढी बोंबाबोंब करण्यापेक्षा काँग्रेसनं स्वतःचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करावं ना.
तर दुसरीकडे छत्रपती संभाजी महाराजांसंदर्भात अमोल मिटकरींनी एक विषय मांडला होता. त्यामध्ये जी 50 चित्रपट, पुस्तके, कादंबऱ्या आणि नाटक यांच्यावर बंदीची मागणी केलेली आहे, कारण त्यामध्ये छत्रपतींचा इतिहास हा चुकीच्या पद्धतीने सांगण्यात आल्याची ते म्हणालेले आहेत आणि त्याला हा.
राम गणेश गावकर यांचं साहित्यावरती बंदी होती.
नाही, काल देखील मी एका अशा प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की 50 पुस्तकांवर 2024 मध्ये कुठचाही अभ्यास न करता मी बोलणं हे उचित ठरणार नाही. ज्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्ह काही लिहिलेलं असेल, छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेलं असेल तर त्या पुस्तकाचा नक्की विचार केला जाईल. परंतु या 50 ग्रंथांचा, 50 पुस्तकांचा जो उल्लेख आपण म्हणताय की सन्माननीय अमोल मिटकरींनी केलेला आहे, ही तज्ज्ञांकडनं, इतिहासकारांकडनं वाचून घ्यावी लागतील आणि इतिहासकारांच्या मदतीनं त्यांच्या म्हणण्यानुसार पुढील कारवाई करायला लागेल. परंतु दोन्ही राजांबद्दल आक्षेपार्ह जर काही पुस्तकामध्ये असेल तर त्याच्यामधनं ते काढून टाकलं पाहिजे, ही आमची देखील भूमिका आहे.
सर, कुणाल कामराच्या स्टुडिओवरती ज्या पद्धतीने कारवाई काल झालेली आहे तशीच कारवाई कोरटकरच्या घरावर होणार का? नागपूरमधल्या दंगलीतल्या आरोपीवरती तोडक कारवाई झाली होती, खोक्यावरती तोडक कारवाई झाली, मग कोरटकरांनी तर छत्रपती शिवाजी महाराजां, संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, त्यांच्यावर त्याच्या घरावर तोडक कारवाई होणार?
अनधिकृत जर कोरटकरांचं घर रस्त्यावर आलेलं असेल किंवा अन्य काही गोष्टी त्याच्यावर देखील कारवाई होईल. पण हे सगळे पत्रकार परिषद घेत असताना एक विसरतात, नारायण राणे साहेबांचं घर तोडण्यासाठी देखील काही मंडळी मागच्या सरकारमध्ये गेली होती. कंगना राणावतचं घर देखील काही मंडळींनी तोडलं. राणेसाहेब काहीतरी एक शब्द बोलले म्हणून त्यांना जेवताना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. हे सगळी काही लोक विसरलेली आहेत. सोयीस्कर राजकारण करणारी ही मंडळी आहेत आणि म्हणून आपण पण जे काही उपद्व्याप केले होते ते देखील आपण तपासून बघितले पाहिजे. अनेक लोकांना, पत्रकारांना देखील आपल्याला माहित असेल, पत्रकारांना देखील काहीतरी बोलल्यामुळं त्यांना देखील त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यामुळे ज्यांनी पत्रकारांना सोडलं नाही, ज्यांनी सेलिब्रिटींना सोडलं नाही, ज्यांनी राज्यकर्त्यांची घरं पाडायला सोडली नाही, त्यांनी दुसऱ्याची घरं पाडण्यावर आणि बांधण्यावर बोलू नये.
सर, दुसरीकडे आपण बघितलं तर
संजय राऊत म्हणतात माझा आणि कामराचा डीएनए एकच आहे.
काय ते
संजय राऊत बोलतात कुणाल कामरा आणि माझा डीएनए एकत्रच आहे, आम्ही पूर्वीपासून एकमेकांना ओळखतो.
आता मी याच्यावर काय बोलू शकतो?
सर, दुसरीकडे असं बोलतंय की नागपूरमध्ये दंगलखोर जे आहेत त्यांच्याकडून नुकसान भरपाई घेण्यासंदर्भात वक्तव्य केली जात असताना शिवसेनेने जी तोडफोड केलेली आहे त्याचा खर्च देखील शिवसैनिकांकडून वसूल केला जावा अशी मागणी करतायत.
काल या बाबतीमध्ये मी स्पष्ट सांगितलं की माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांबद्दल, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांबद्दल जे काय अतिशय खालच्या दर्जाला जाऊन तो कामरा काय कोणतो आहे तो बोलला, त्याच्याबद्दल ॲक्शनला आलेली ती रिॲक्शन होती. परंतु त्याचं ना शिंदे साहेबांनी समर्थन केलं ना आम्ही कोणी समर्थन केलेलं आहे. गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर ती केस कोर्टामध्ये चालली आणि सन्माननीय कोर्टाच्या आदेशानुसार जे काय होईल ते आम्ही करायला तयार आहोत.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका ठिकाणी वक्तव्य केले की 2014ला शिवसेना भाजपची युती का तुटली, तर उद्धव ठाकरे यांनी कौरवाची भूमिका जी आहे ती निभावली होती, त्यामुळे ती युती तुटली. म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यावेळेला कौरवांसारखी वागली, त्यामुळे युती होती.
नाही, शेवटी युती का तुटली आणि तुटली नाही याच्यावर बोलण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस साहेबांनाच आहे. परंतु मी एक सांगतो की आपण ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी आणि तत्वज्ञान लोकांना शिकवायला जातो त्यावेळी गिरीश महाजन साहेबांच्या बाबतीमध्ये काय घडलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये काय घडलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये तर एक दौरा चालू असताना अचानक त्यांचं संरक्षण देखील काढून घेण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यावर देखील कशा पद्धतीनं गुन्हे दाखल करायचे, त्यांना कशा पद्धतीनं त्रास द्यायचा, ही काही लोकांनी व्यूहरचना देखील केलेली आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. त्याच्यामुळं आपण सरकारमध्ये नाही म्हणून थम्पिंग मेजॉरिटीनं आलेल्या सरकारवर, त्या मुख्यमंत्र्यांवर आणि उपमुख्यमंत्र्यांवर कायमस्वरूपी टीका करणं हे कुठच्याही राजनीतीमध्ये बसत नाही. परंतु काही लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करणं, देवेंद्रजींना टार्गेट करणं हा स्वतःचा उद्योग म्हणून सुरू केलेला आहे.
सर, हिंदी में दो सवाल.
पिछला एक महीना बहुत ज्यादा औरंगजेब के दौर में निकला है। अजीत पवार जी का रिसेंट बयान आया है कि हम जिस दौर में हैं, हम एआई की बात कर रहे हैं, आर्टिफिशियल इंटेलिजेंस की। 300 साल पुराना मुद्दा क्यों बार बार उठाया जा रहा है? उसको उठाने की जरूरत ही नहीं है।
नहीं, ये मुद्दा कहाँ से आया इसका भी रिसर्च होना चाहिए. पहली बात ऐसी है कि नागपुर में जो कुछ घटना हो गई है उसका जो मास्टरमाइंड था उसको भी अरेस्ट किया गया है. उसने क्या किया है वो आपने सबने देखा है. व्हाट्सएप पे क्या किया है, ट्विटर पे क्या किया है, सोशल मीडिया के ऊपर क्या किया है. तो अगर ऐसे कोई समाजकंटक ऐसी बात आगे लाते हैं तो ऐसे ही होने वाला है. तो जो लोग ये कर रहे हैं उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और जो हमारे महाविकास आघाड़ी के विरोधक है वो कार्रवाई होने के बाद जो उनका समर्थन करते हैं ये भी उचित बात नहीं है. अजीत दादा ने क्या बोला है कि जात जात में, धर्म धर्म में जो अभी क्राइसिस हो रहे हैं वो नहीं होनी चाहिए, ये उनकी बात है. लेकिन जो समाजकंटक ये करने का प्रयास कर रहे हैं उनके ऊपर कार्रवाई तो होनी चाहिए.
27 तारीख को खुद पीएम छावा देखने जाएंगे। उप मुख्यमंत्री और मुख्यमंत्री ने देखी हुई थी, छावा देखने का प्रोग्राम चल रहा है। आप देख रहे हैं इस मूवी के इर्द गिर्द बहुत ज्यादा राजनीति हुई है। अब प्रधानमंत्री का जाना एक अलग।
नहीं, इस मूवी के वजह से राजनीति नहीं हुई है. इस मूवी की वजह से छत्रपति संभाजी महाराज क्या थे वो रियलाइज हो गया है. जिनका इतिहास बहुत लोगों ने लिखा था, बहुत लोगों ने कहा था, बहुत लोगों ने दिखाया था, लेकिन छावा मूवी ऐसी है जो हर एक सच्ची बात पे बनाई गई है. और छावा मूवी देखने के बाद मैंने भी देखी है, आपने भी देखी है, हमको भी पता चलता है कि छत्रपति संभाजी महाराज का बलिदान जो है वो हमारे लिए हुआ है. तो ये अच्छी बनाई है मूवी लक्ष्मण उत्तेकर ने, वो भी हमारे कोकण से ही है, पोलादपुर से है, उसने अच्छी ये मूवी बनाई है. जब उसको उसमें भी कंट्रोवर्सी हुई थी तो बड़े दिल से उन्होंने जो को लेजिम का डांस था वो भी उन्होंने डिलीट किया था. तो ये जो छत्रपति संभाजी महाराज का व्यक्तिमत्व था वो अभी महाराष्ट्र देश इस तरफ सीमित नहीं रहा है, वो तो अभी अंतर्राष्ट्रीय स्टेज पे गया.
सर, कॉमेडियन कुणाल कामरा ने कहा है कि मैं माफी नहीं मांगूंगा, मैंने सिर्फ वो ही दोहराया है जो अजीत पवार ने एकनाथ शिंदे के बारे में कहा था.
सर, एक महत्वाचा प्रश्न होता.
ठीक है ना, अभी उन्होंने क्या कहा है, हम क्या करने वाले हैं, हमने क्या कहा है वो छोड़ दो. वो जब बम्बई में आएंगे तब उनके ऊपर मेरे ख्याल से एफआईआर भी दर्ज है, जो कुछ कार्रवाई करनी है वो पुलिस करेंगे.
नहीं, शिंदे साहब ने भी कहा कि सुपारी, अभिव्यक्ति की स्वतंत्रता की एक सीमा होती है, लेकिन जो कामरा बोल रहा है ये सुपारी लेकर बोल रहा है. और बीजेपी भी ये कह रही है कि जब आदित्य ठाकरे का नाम साजियन प्रकरण में सामने आया तो उसको दबाने के लिए उद्धव ठाकरे गुट की तरफ से उसको स्क्रिप्ट दे दी गई और उसके कारण ये उसने स्क्रिप्ट पढ़ी.
देखो, उसने जी जो बयानबाजी की है वो बोल रहा है कि 15 दिन पहले उसका शूट हुआ था, 23 मार्च 31 तारीख, 21 तारीख को, और 23 तारीख को रिलीज हो गया कुछ।
नहीं, 21 तारीख को हुआ 21 तारीख को, 21, 2 दिन पहले।
लेकिन जिसने रिलीज किया, जिसने ये किया, उसको पता चलना चाहिए था ना कि उन्होंने नरेंद्र मोदी साहब के बारे में क्या कहा है, वो एकनाथ शिंदे साहब के बारे में क्या कहने जा रहे हैं, उन्होंने सुप्रीम कोर्ट के बारे में क्या कहा है, उन्होंने मुकेश अंबानी के बारे में क्या कहा है, उन्होंने आनंद महिंद्रा के बारे में क्या कहा है। इतना ही नहीं तो उसको बैन किया था, जो अपना एरोप्लेन कंपनी है उन्होंने बैन किया था कि इसको हम प्लेन भी नहीं ले रहे थे।
नहीं, उसने अपनी यूट्यूब पर वेबसाइट पे खुद ही उसने अपलोड किया ये कामरान।
नहीं, ठीक है ना, ठीक है। कामरा को ऐसी एक आदत है कि ऐसी सनसनाटी क्रिएट करके खुद को बड़ा होना है उसको, लेकिन ये अच्छी बात नहीं है। अभिव्यक्ति स्वतंत्र संविधान में जो लिखा है उसमें कोई भी आए, किसको भी गालियां दे, किसकी भी बदनामी करे, ये उसमें नहीं है ना।
खुद अभी जो सोशल मीडिया पोस्ट डाली है, सीधे तौर पे गवर्नमेंट को चैलेंज देने वाली बात हो रही है, माफी नहीं मांगूंगा और तमाम तरह की दावे। एक तरह का जो गवर्नमेंट का क्लेम था कि हम कार्रवाई करेंगे, उसके खिलाफ चैलेंज जैसा है।
इसलिए हमने कल भी कहा है कि उनके पीछे कोई तो ताकत है, उनके पीछे कोई तो खड़ा रह के ये कर रहा है कि ये करना चाहिए, उनको स्क्रिप्ट लिख के दी जाती है। तो ठीक है, अभी पुलिस का एफआईआर दर्ज हुआ है, जो कुछ करना है पुलिस करेगी। गवर्नमेंट को अगर चैलेंज किया है ऐसा पुलिस को लगेगा तो पुलिस कड़ी से कड़ी कार्रवाई कराएगी।
सर, मुंबईकरांचा कोट्यवधींचा निधी लुटलेला आहे.
इस पूरे मामले में ओवैसी भी कूद पड़े हैं। ओवैसी ने कहा है कि जब कामरा जो है, कामरा के पीछे मुख्यमंत्री से लेकर कामरा के पीछे मुख्यमंत्री से लेकर उप मुख्यमंत्री पूरी सरकार पड़ी है, लेकिन जब उनके धर्मगुरु के बारे में जो है कोई साधु संत ने बयान दिया और अन्य नेताओं ने बयान दिए, तब उनके घरों पर बुलडोजर नहीं चलाए गए।
हाँ, हे झालं की मराठी करतो। नहीं, बुलडोजर कहाँ चलाए जाते हैं? जहां अधिकृत बांधकाम होता है, अनधिकृत इंफ्रास्ट्रक्चर होता है, इलीगल इंफ्रास्ट्रक्चर होता है, उसके ऊपर बुलडोजर चलाया जाता है। हमको लगा इसके ऊपर घर के ऊपर बुलडोजर चलाना है, उसके ऊपर बुलडोजर चलाना है, ये ऐसी बात नहीं होती। और जो बोल रहे, जो बोलने वाले, उन्होंने जब कंगना रानावत का घर तोड़ा था तब ये क्यों नहीं बाहर निकले? राणे साहब का घर तोड़ने के लिए निकले थे तब ये क्यों नहीं बोले? तो ये राजनीति है। अभी सिर्फ और सिर्फ हमारे महायुति की सरकार को बदनाम करने की आदत इनको पड़ी है और उससे ही राजनीति चल रही है।
सर, दहिसर एकसर गावात आवाज घ्या.
कुणालने असंही म्हटलंय सर की अजित पवार देखील शिंदे
अरे थांब ना, हिंदी
हिंदी होने दो ना, हिंदी.
होते होते तर आम्ही मी माझ्यावरच ही
ए हिंदी होते ए अरे थांब ना, कंटिन्यू होते,
मला असं वाटतं की
आक्रमण.
जाणून बुजून करते का?
हा
अरे थांब ना, हिंदी होते ना, हिंदी बोला.
मराठी चॅनल आहे, त्यांना हिंदी
कुणाल जो कोण आहे, कुणाल जो आहे, लायकी हा शब्द मी वापरत नाही, पण त्याला पात्रतेपेक्षा उगाचच आपण मोठं करतोय.
हो दे ना, घे ना.
जो माणूस फक्त नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करतो म्हणून काही लोकांना आवडत असेल, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करतो म्हणून काही लोकांना आवडत असेल, त्यांना सुप्रीम कोर्टाला देखील किती वाह्यात भाषेमध्ये, जे आज मी इथं बोलू शकत नाही, तुम्ही ऐकू शकत नाही, इतक्या वाईट भाषेमध्ये त्यांना बोललेलं आहे. काय आनंद महिंद्रा साहेबांचा याच्याशी संबंध आहे, काय मुकेश अंबानींचा संबंध आहे, त्यांच्यावर देखील घाणेरडी टीका केलेली आहे. अशा माणसाला निर्मला सीतारामनवर देखील टीका केलेली आहे. अशा माणसाचं समर्थन जर आपण करत असू तर काल मी सभागृहामध्ये सांगितलं की ही वेळ आज आमच्या नेत्यांवर आली, उद्याही तुमच्या नेत्यांवर येऊ शकते. पण ती येत जर नसेल तर त्याचा देखील आपण अनालिसिस केला पाहिजे. हेच जर पुढाकार घेऊन, हेच जर पाठिंबा देऊन त्याला चेतवत असतील आणि त्याला इथं मुंबईमध्ये आणून काहीतरी बोलायला लावत असतील तर याला देखील निर्बंध केले पाहिजेत. आणि महिला आघाडीनं शिवसेनेच्या सांगितलेलं आहे, महिला आघाडीनं आपण कुणालला लायकीपेक्षा मोठं करतो हे मी का सांगितलं, कोणतो कुणाल कामरा हे नाव देखील धड त्याचं घेता येत नाही, तर त्याला आपण मोठं करत असू तर त्याचा समाचार शिवसेनेची महिला आघाडीच घेईल हे आमच्या महिला आघाडीनं सांगितलेलं आहे.
कामरा.
त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त बोलणं आणि तो फारच कर्तृत्ववान आहे असं समजून त्याच्यावर बोलणं हे योग्य नाही. पोलिसांमध्ये FIR दाखल झालेला आहे, पोलीस कडक कारवाई करतील.
सर, दहिसरमधील जो अजमेरा बिल्डरचे भूखंड 2011ला 3 कोटीमध्ये खरेदी केला होता, तो कोविडमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी 350 कोटी रुपयाला खरेदी करण्यात आलेला आहे BMC कडून. या संदर्भात आयुक्तांचा सुद्धा विरोध असताना हा भूखंड खरेदी झाल्याची माहिती आहे. स्वतः मनीषा संतांनी सुद्धा काल ही माहिती मांडली, लोकशाहीने बातमी प्रसिद्ध केली होती. मात्र या संदर्भात कारवाई होत नाहीये. आता बिल्डर आणखी पैसे वाढवून मागत आहे, त्यामुळे यामध्ये कोण कोण गुंतलेलं आहे?
नाही, मला असं वाटतं की याची पूर्ण माहिती घ्यावी लागेल आणि अशा काही गोष्टींमुळे तिथल्या नागरिकांवर किंवा ग्रामस्थांवर अन्याय होणार असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. मी स्वतः या संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करेन आणि तिथं जर नागरिकांवर अन्याय होणार असेल तर त्यांना न्याय देण्याच्या दृष्टीनं आम्ही पुढे जाऊ आणि त्यांच्यासोबत राहू.
आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तयार करण्यात येणार आहे, तशी घोषणा फडणवीसांनी केली.
आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आग्र्याला जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक स्तरावरचं स्मारक निर्माण करणार अशा पद्धतीची घोषणा केली, तसंच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर जे गाव आहे, कसबा, जिथे छत्रपती संभाजी महाराजांचं वास्तव्य होतं, त्या ठिकाणी देखील 5 एकरमध्ये अतिशय भव्य दिव्य स्मारक निर्माण करण्याचा निर्णय हा देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. आणि त्याची मुहूर्तमेढ आम्ही 29 तारखेला, ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे, त्या ठिकाणी भेट देऊन, मग त्या दिवशी आम्ही काही भूमिपूजन करत नाही, परंतु आराखडा तयार करण्याला सुरुवात आम्ही त्या दिवसापासून करतोय. आणि जसं आग्र्याला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की मोठं स्मारक होईल, तसंच छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक हे कसबा संगमेश्वरमध्ये होईल. ठीक आहे.
हे देऊ देऊ इकडे.